नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत. सर्पमित्र विजय पाटील. दंडोबा वनक्षेत्र मस्त असं फुललेलं आहे, छान आणि समाधान आहे. आणि माझ्यासोबत मालगावचा नवीन एक मित्र आला आहे. तुझं नाव काय?
नंदू कुंभार.
नंदू कुंभार म्हणून आहे आणि दांडगं त्याचं सापावर प्रेम आहे. तो आधीमध्ये जंगलात साप रिलीज करण्यासाठी किंवा सापाच्या माहितीसाठी माझ्यासोबत येतोय. निलेशच्या मागं लागला, पण निलेश पुण्याला गेल्यामुळं त्याला नाही. आणि प्रत्येक तालुक्यात एक सर्पमित्र चांगला घडला पाहिजे पुढल्या पिढीसाठी. आणि मी साप सोडण्यासाठी आलेलो आहे मित्रांनो, आणि ते साप दाखवतोय पहा शकता. पण विषारी साप असतील तर ते सोडणं इथं गरजेचं आहे. मी तुम्हाला जवळून दाखवतोय. हा विषारी नाग आहे मित्रांनो, ज्याच्यात न्यूरोटॉक्सिक विष येतं, ज्याच्यात न्यूरोटॉक्सिक विष येते असा हा साप आहे, नाग साप. मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे यूट्यूबद्वारे. दिसतंय का त्यात? आणि छान आणि सुंदर हा साप आहे. जात असताना दाखव रे.
माझ्याकडील.
हा बघा किती सुंदर चाललेला आहे तो साप. छान असा रिलीज झालेला आहे, मस्त गोष्ट की नागामध्ये न्यूरोटॉक्सिक विष येत आहे आणि न्यूरोटॉक्सिक जे विष विष आहे ते विष नर्वस सिस्टीम बंद पाडणे आणि माणसाचा मृत्यू करणे हे त्याचं काम आहे. आणि सगळ्यात भयानक असा जो भारतामध्ये विषारी मन्यार साप, तो मी तुम्हाला यूट्यूबद्वारे दाखवतोय मित्रांनो. रिलीज करताना साप हा अन्न साखळीतला महत्त्वाचा घटक आहे आणि नागाती न्यूरोटॉक्सिक आहे, मन्यारमध्ये पण न्यूरोटॉक्सिक आहे. पण एक गोष्ट आहे की नागामध्ये जे सा विष येतं आहे ते उसाच्या पातळ रसासारखं असं तर पातळ रसासारखं येतं आहे आणि मन्यारमध्ये जे विष येतं ते मित्रांनो घट्ट असं काकवीप्रमाणे येतं आहे. आणि तो मी साप दाखवतो, या साप दाखवतो. आणि मित्रांनो, दंडोबा वनक्षेत्र छान असं माझं सुंदर वनक्षेत्र आहे आणि सुंदर वनक्षेत्रामध्ये सुंदर साप, भारतातला जो विषारी साप आहे मन्यार, सर्वाधिक विषारी, त्याला मी सोडतोय. आणि याच्यात भयंकर असं घट्टमुट्ट विष जे असतं या ते या सापामध्ये येते. हा मच्छर काटल्यावानी काटतोय, तुम्हाला मी बाहेर काढून दाखवेन. भयंकर असा गुलाबी जीभ मित्रांनो त्याची, भयंकर असा ॲक्टिव्ह साप हा. बघा तो कसा आहे जात असताना. काळे पट्टे, व्हाईट कलर, व्हाईट कलरचे पट्टे मागच्या बाजूला डार्क होत जातात. आणि हा मच्छर काटल्यावाने काटणारा साप आहे. लांब किती सुंदर चाललेला आहे बघा हा जात असताना मन्यार साप.
भारतात जो सर्वाधिक विषारी मानला जाणारा, जो रात्रीच्या वेळेस ॲक्टिव्ह होतोय, हा साप निसर्गात रिलीज करताना तुम्हाला दाखवलेला आहे. याच्यापासून मित्रांनो सावधगिरी घ्या. हा भयंकर विषारी साप आहे. भारतातल्या चार विषारी सापापैकी ज्याला आपण मन्यार साप म्हणतोय तो गुलाबी जीभ तुम्हाला व्हिडिओद्वारे मी दाखवलेले आहे. भयंकर असा ॲक्टिव्ह खतरनाक असले दोन मानवी वस्तीत आल्यामुळे मी साप पकडलेले आहेत आणि तो आदिवासात त्याच्या मुक्त झालेला आहे. आणि नंदून तो विषारी साप पहिल्यांदाच असा बघितलाय, बरोबर?
होय, पहिल्यांदाच बघ.
पहिल्यांदाच पाहिलेला आहे नंदून. आणि राहिलेलं साप सोडायचं काम असंच चालू राहील. श्रद्धा म्हैसूरला गेलेले आहे मित्रांनो, त्यामुळे एकटाच आहे. हा सर्वाधिक विषारी आत्ता एक सोडलेला आहे आणि दुसरा याच्यामध्येच न्यूरोटॉक्सिक विष येतं या. हा एकदम सर्वाधिक भारतात चार सापापैकी विषारी साप नाग मन्यार घोणस फुरसे. आणि हा रात्रीच्या वेळेस रावसाहेब पाटील याच्या घरी रेस्क्यू केलेला आहे. मगाचा सोडलेला रांजणीमध्ये बत्तीस राळच्या मुलांनी पकडून दिलेला होता कोणतर पाहुणे आल्यावर. तो काय मी पकडलेला नव्हता, आम्ही पकडलेला आहे रात्रीच्या वेळेस रावसाहेब पाटील कुची गावामध्ये. आणि याचे डॉट तुम्हाला मी दाखवलेले. भयंकर असा विषारी साप आहे. याच्यात काकवीप्रमाणे विष येते. असा साप भयंकर चावला तर चार ते पाच तास कळत नाही आहे माणसाला. पोटात दुखून काळजात दगड ठेवल्यावानी होणे, डोळे झाप होणे आणि उलटी मळमळ आल्यासारखं होणे हे याचं प्रमुख लक्षण आहे. आणि याच्यावर अँटीस्नेक व्हेनमशिवाय कोणताही पर्याय नाही. असा साप चावला तर कळणं लवकर गरजेचं आहे. असे सिम्पटम जाणवल्यास प्रत्येकाने दवाखान्यात जाणं गरजेचं आहे. न्यूरोटॉक्सिक विष येतं आहे आणि त्याला आपण रिलीज करू मित्रांनो. आणि तो रिलीज करून जात असताना पहा कसा आहे, जबरदस्त असा विषारी मन्यार, भारतात सर्वाधिक विषारी गणला जाणारा. सोडल्यानंतर तो हुडकालेला आहे की जागा कुठं भेटते का होल, पण नाही आहे तसं. तो जाईल अशा आशा करतो, लपण्याचा प्रयत्न करतोय आणि कोणताही साप असा लपूनच प्रवास करत असतोय. आणि त्याची गुलाबी जीभ तुम्हाला मी जवळून दाखवलेले आहे मित्रांनो. सुंदर असा मन्यार निसर्गात रिलीज करत असताना एका सर्पमित्राला समाधान वाटतंय. वन्यजीव पकडणं मानवी वस्तीत आल्यानंतर आणि त्याला सुरक्षित पुढे जाऊ नको, सुरक्षित त्याला रिलीज करणं हे प्रत्येक सर्पमित्राचं काम आहे. आणि फुल्ल तो ॲक्टिव्ह आहे. कसा चालला आहे बघा जात असताना सुंदर असा साप. त्याचे पट्टे मागच्या साईडला डार्क होतात मित्रांनो आणि पुढल्या बाजूला पातळ पातळ असतात. आणि अशा रीतीनं तो सुंदर असा रिलीज झालेला आहे. नंदू पहिल्यांदी नाग सोडालाय आणि माझ्याबरोबर आलेला आहे. त्याचं गाव मालगाव येते. का टोपानंदी सोडून खोल.
पहिल्यांदा झालं ढकल, हा जाऊन दे. छानरित्या नंदून साप सोडलेला आहे, मस्त वाटला ना, छान असा रिलीज झालेला आहे. जाऊन दे, बाय बाय. याच्यात पण न्यूरोटॉक्सिक विष येत आहे. असा साप चावला तर गव्हर्नमेंट हॉस्पिटल. मित्रांनो, न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण असलेला हा जो इंडियन स्पेक्टिकल कोबरा आहे, ज्याला नाग नावाने ओळखला जातो, नाही धरतोय ज्याला नाग नावाने मित्रांनो ओळखले जातो, तो असा मोठा जो हिंगणगावमध्ये मी पकडलेला आहे.
हां, ही पण जाते काय आता?
खता औषधाचे गपाट साहेब आहेत, त्यांच्यातला जो कामगार आहे त्याच्या दुकानात किती मोठा असा खतरनाक नाग आहे बघा. आणि भयंकर डेंजर किंवा खुंकार नाग असे मानवी वस्तीत येतात आणि हलणाऱ्या गोष्टीला केंद्रित होऊन हा साप चावला तर याच्यात न्यूरोटॉक्सिक विष येत आहे आणि याला आपण रिलीज करू. नंदू भेला. नंदूचं शतश अभिनंदन, घाम फुटलेला आहे नंदूला. आणि मित्रांनो, साप हा पर्यावरणातला घटक असल्यामुळं साप वाचवा, निसर्ग वाचवा. न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण मानवी वस्तीत आलेले साप मस्त असे जंगलात सोडले. सोबत नंदू होता. साप वाचवा, निसर्ग वाचवा. हा मिरज तालुका मालगावमधला सर्पमित्र होण्याची तीव्र इच्छा असणार आहे आणि त्याच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा. मला भेटला, समाधान वाटलं. त्याची चांगली इच्छा आहे. साप वाचवा आणि निसर्ग वाचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.